मी पूनम चौगुले. तोडकर संजीवनी आरोग्यविषयक कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आपलं आरोग्य उत्तम असेल तर आपण आनंदी आयुष्य जगू शकतो, पण आपलं आरोग्य उत्तम आहे की नाही हेच आपल्याला माहीत नसतं. आजकाल आपण जे जीवनमान जगतोय ते खूप ताणतणावाचं आणि धकाधकीचं बनलंय. याच्यामध्ये आपण आपल्या शरीराकडं, आपल्या आरोग्याकडं लक्षच देत नाही. उत्तम आरोग्य म्हणजे काय आणि आपलं आरोग्य उत्तम आहे की नाही आणि त्या आरोग्याची हानी होत चालली आहे की नाही हे आपल्याला समजेपर्यंत आपलं आरोग्य ढासळत चाललेलं असतं. तर याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आम्ही आलो आहोत तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्रातल्या माननीय स्वागतजी तोडकर सरांकडे. सर, आपलं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत. आम्ही तुमचं काम बघतोय, ऐकतोय. ही एक वेगळी उपचार पद्धती म्हणून त्याच्याकडं आजकाल जगात बघतायत. म्हणजे मी असं म्हणणार नाही की ही महाराष्ट्रातच आहे, तुमच्या रूपानं ती त्याचा प्रचार प्रसार हा महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे देशभर झालाय. तर मला असं विचारायचं आहे की निसर्ग उपचार पद्धतीतनं आपण आपलं जे आरोग्य आहे ते उत्तम राखू शकतो का?
हो, राखू शकतो ना. आणि पहिली गोष्ट सांगतो की ही उपचार पद्धती नवीन नाही आहे, ही खूप जुनी उपचार पद्धती आहे. निसर्गोपचार पद्धती ही खूप जुनी आहे, कारण निसर्ग जेव्हापासून आला तेव्हापासून ती उपचार पद्धती या पृथ्वीतलावरती आलेली आहे. तसं बघायला गेलं तर आयुर्वेदाला 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. निसर्गोपचार, आयुर्वेद हे काय सांगतं की व्याधी झाल्यानंतर तुम्ही उपचार घेण्यापेक्षा, कारण सगळ्या पॅथी कशा आहेत की एखादी आजार झाला किंवा एखादी कुठली व्याधी झाली की त्याच्यावरती उपचार करतात. निसर्गोपचार आणि आयुर्वेद हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि ह्या पॅथी नेहमी सांगत आलेत की आजार होण्यापूर्वीच तुम्ही प्रिकॉशन घ्या, काळजी घ्या, आणि त्यानुसार आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येतात. मग यामध्ये जर सांगायचं झालं, निसर्गोपचारामध्ये सुद्धा बऱ्याच वनस्पती दिलेल्या आहेत ज्या खाल्ल्यानंतर आपल्याला आपली इम्युनिटी वाढते किंवा आपल्याला बरेच आजार असतात, ते आता सर्दी, खोकला, ताप हे आता खूप वाढत चाललेलं आहे आणि लोक त्याला खूप घाबरायसुद्धा लागलेले आहेत. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत या होऊच नाहीत, त्यासाठी आपलं शरीर कसं मजबूत ठेवायचं, काय ठेवायचं, तर हे जसं योगा असतो ना, जसं एक्सरसाइज असतात, तशा पद्धतीनं काही वनस्पती असतात ज्या वनस्पती खाल्ल्यानंतर, आता पूर्वी जर बघितलं तर एखाद्याला साप चावला तर मंदिरात नेऊन बसवायचे आणि त्याच्यातून एखाद्या झाडपाल्यापासून त्याचं विष घालवून टाकायचे. आता तुम्ही आजार झाल्यानंतरही उपचार करू शकता आणि ते होऊ नयेत म्हणूनही उपचार करू शकता, असं हे आयुर्वेद सांगतं, हे जग मान्य करतं. आणि एवढ्या छान पॅथीचा आपण प्रसार प्रचार करतो, हे आम्ही भाग्यवान आहोत. आज माझ्याकडे बघितलं तर जवळपास 54 देशातून लोक उपचारासाठी येत असतात. आजपर्यंत तोडकर संजीवनीमध्ये जवळपास 7 लाखहून अधिक लोकांनी उपचार घेतलेले आहेत. असे खूप लोकांचे माझ्याकडे व्हिडिओज आहेत, खूप लोकांचे अभिप्राय आहेत ज्यांनी बरे झालेले आहेत.
पण माझं नेहमी एक सांगणं असतंय की व्याधी झाल्यानंतर तुम्ही उपचार घेण्यापेक्षा तुम्ही आधीच व्याधी होऊ नये म्हणून उपचार करावे. आज BP, sugar किंवा हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, संधिवाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आफ्टर कोविड तरी बघायला गेलं तर म्हणजे सर्दी खोकल्याला सुद्धा लोक खूप, आता डेंग्यू, मलेरिया यांना सुद्धा खूप घाबरायला लागलेले आहेत. त्याच्यासाठी विविध तपासण्या करून घेतो, मग ते आपण बऱ्याच गोष्टी काय काय करतो. ह्याच्या अगोदर ते होऊच नाही, आपल्या शरीरामध्ये तेवढी ताकद पाहिजे. किंवा आजचं खाणं जर बघितलं तर जंक फूड, फास्ट फूड किंवा बरंच चायनीज वगैरे काय काय खातात ते त्या त्या देशातनी चालतं. आपल्या देशात भात भाकरी ही दिले ना, भाकरी खाल्लीच पाहिजे, त्याच्यातून इम्युनिटी येते. वनस्पती खूप दिलेल्या आहेत, त्या वनस्पतींचा उपयोग आपण आपल्या शरीरासाठी करू शकतो. निसर्गामध्ये इतर प्राणी पक्षी बघा की किती प्राण्यांना कोविड झाला, किती पक्ष्यांना कोविड झाला. हे मनुष्य प्राण्यालाच का होतं? आज किडनी फेल जाण्याचं प्रमाण माणसामध्येच का जास्त आहे? कारण काय झालं की इतर प्राणी पक्षी सगळं निसर्गाच्या नियमातून राहतात, मनुष्य प्राणी हा राहत नाही. आता वर्षातून एकदा तरी मी नेहमी सांगत असतो की बॉडीचं सर्व्हिसिंग करून घ्या, जेणेकरून कसं असतं की बॉडी सर्व्हिसिंग झालं ना की खूप छान प्रकारे आपण आपलं शरीर सांभाळू शकतो. जास्त काय अगदी लो मेंटेनन्समध्ये आपलं शरीर चालतं. पण लोकांना कसं आहे की अशी सवय आहे की आजार झाल्यानंतर ना लाख 2 लाख रुपये घालतील, पण ते होऊ नयेत म्हणून एक 1000 2000 घालणार नाहीत.
बरोबर.
बॉडी सर्व्हिसिंग फार महत्त्वाचं आहे. जसं घरी मांजर असेल तर ते समजा त्याचं पोट बिघडलं, पोटात धग झाली किंवा त्याला काय अस्वस्थ वाटायला लागलं तर ते गवतामध्ये जाऊन लोळतं आणि गवत दुर्वा खातं. हे प्राण्यांना पक्ष्यांना माहिती आहे, फक्त आपण मनुष्य प्राण्यांनी इकडं दुर्लक्ष केलं आहे का माहीत नाही. मला असं वाटतंय की कदाचित आयुर्वेदाचं मार्केटिंग तेवढं झालं नसावं आत्ताच्या व्यावसायिकदृष्ट्या विचार केला तर. तर मला असं म्हणायचं की व्यावसायिकदृष्ट्या शरीराकडं बघू नका, व्यावसायिकदृष्ट्या कुठला विचार करू नका. तुम्ही करायचं आहे तर अगदी तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं विचार करा. आरोग्य फार महत्त्वाचं आहे, निरोगी राहणं आज गरजेचं आहे. आज दवाखाने स्वस्त राहिलेले नाही आहेत आणि आपला पैसा कुठेही तुम्ही, कारण कमवण्यासाठी प्रत्येकाला कष्ट आहे आणि ते कष्टाचा पैसा तुम्ही वायफळ कुठेही, मी थोडक्यात वायफळच म्हणेन, कारण आजकाल लोकांना स्वतःच्या शरीराबद्दल खूप कमी माहिती आहे. आजार माहिती आहेत पण त्यांची लक्षणं माहिती नाही. आणि मग कसं होतं की जरा सर्दी आली की मला काय तर होतं की काय कुणास ठाऊक, मी मरतो की काय कुणास ठाऊक, मला काय झालं तर काय करायचं, हे प्रश्न सगळे डोक्यातून काढून टाका. कारण हे निसर्ग निर्मित सगळ्या गोष्टी तुमच्याजवळ आहेत. निसर्गानं सगळं निर्माण करून दिलेलं आहे, परमेश्वरानं तुम्हाला सगळं तुमच्याजवळ दिलं आहे. तुझं आहे तुझं पाशी. फक्त कसं झालंय आपल्याला त्याच्यावरती भरोसा राहिला नाही कदाचित. कारण कसं आपण एखाद्या बाहेरच्या माणसावरती विश्वास ठेवतो, खरं स्वतः घरच्या माणसावरती एकदा आपण ना अविश्वास दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशीच आहे आयुर्वेद, हा भारत देशाचा आहे, जग मान्य करते. कोविडमध्ये हाच नमस्कार योग्य आहे हे जगानं मान्य केलं. हातात हात घातलं की काय होत होतं तर त्यावेळेस सगळ्यांना माहिती होतं. तर विनंती करतो की भारताची संस्कृती, संस्कार हे फार श्रेष्ठ आहेत, मोठे आहेत. जुन्या लोकांनी, ऋषीमुनींनी जे ग्रंथ लिहिले ते खूप म्हणजे म्हणजे त्याला तोड नाही, जगात कुठेही तोड नाही. आणि ह्या सगळ्यात त्यांनी सांगितलंय की आपल्याला आजार होऊ नयेत म्हणून तुम्ही बॉडीचं सर्व्हिसिंग करा. बऱ्याच ग्रंथांमध्ये, मी जुने ग्रंथ खूप वाचतो, त्याच्यामध्ये बऱ्याच ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही कसे उपचार केले पाहिजे, तुम्ही काय खाल्लं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे. तर ते सगळं आपल्याला जुन्या ग्रंथात, आता ते वाचायला बघायला मिळायचे पंचायत आहे, वाचायला कुठं मिळणार आहे लोकांना, पण त्याचा प्रसार प्रचार करण्याचं काम जे आम्ही करतो तर ते थोडंसं समजून घ्यावं लोकांनी आणि बॉडी सर्व्हिसिंग करावं.
आणि सो तुम्ही मगासपासून आपण त्याच्यावरच बोलतोय की बॉडी सर्व्हिसिंग हे करून घ्यायलाच पाहिजे किंवा वर्षातून एकदा करायला पाहिजे, म्हणजे नेमकं काय करायला पाहिजे?
मी निसर्गोपचारामध्ये जर बघायला गेलं तर 3 दिवस सलग ताक, म्हणजे घरगुती उपाय मी नेहमी सांगत असतो, घरगुती उपायांमध्ये सलग 3 दिवस ताक प्यायचं असतं. 3 दिवसामध्ये बाकी काही खायचं नाही, लंघन करायचं असतं आणि लंघन करून आपण 3 दिवस लंघनमध्ये फक्त ताक घ्यायचं. त्याच्यात कोणतंही, मला बरेच लोक म्हणतात मीठ घातलं तर चालतं का, जरा कुठली मिरीपूड टाकली तर चालतं का, काहीतरी मसाला, काही नको, प्लेन रवीनं घुसळलेलं ताक पाहिजे. कारण हल्ली काय करतात, मिक्सरला ते लावतात, ज्युसरला लावतात आणि ताक बनवतात. तर हे जे आहे तर तसं नको, त्याच्या स्पीडमुळं ते लोणी आतलं फाटलं जातं पूर्ण आणि त्याचे ते अंश राहतातच. आपल्याला कसं आहे की पूर्ण प्लेन रवीनं घुसळलेलं ताक असावं, वस्त्रगाळ करून घ्यायचं, 1 ग्लास ताकामध्ये किमान किमान 2 ग्लास पाणी, अशा पद्धतीचं पातळ ताक करून आपण साधारण कमीत कमी 5 लिटर, जास्तीत जास्त तुम्ही 7-8 लिटर तुमच्या कॅपॅसिटीनुसार ते तुम्ही घेऊ शकता. तर त्यातून होऊन जातं. किंवा त्याच्यापेक्षाही दुसरी साधी सोपी जर पद्धती म्हटलात तर तुम्हाला म्हणजे आता बऱ्याच लोकांना कसं असतंय की पंचकर्म हे नाव माहिती आहे, पण पंचकर्म करायचं कुठं करायचं, कसं करायचं, काय करायचं, पंचकर्म करायला पाहिजे प्रत्येकाला वाटतंय. म्हणजे जसं सकाळी उठून रोज फिरायला जायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतंय, पण जात नाही. सेम असंच आहे. खरं सांगायचं तर विनंती करतो की तुम्ही पंचकर्म करून घेत चला वर्षातून एकदा तरी. कमवतो कशासाठी आपण, बरेच लोक म्हणतात पोटासाठी करावं लागते, पण पोटालाच खात नाही तो, पोटाची म्हणजे हेळसांड करतात आणि खायला गेलं तर काही खात बसतात पोटाला. पोटासाठी करतात तर पोटाला जी गरज आहे, शरीराला जी गरज आहे ते खाल्लं पाहिजे तुम्ही. गरज नसलेल्या गोष्टी तुम्ही खात राहता. पंचकर्म करायला पाहिजे, बरेच लोक म्हणतात की पंचकर्म करायला पाहिजे, मला पंचकर्म करायला पाहिजे, यावेळेस करून घेणार, पुढच्या वेळेस करून घेणार. तर विनंती करतो टाळाटाळ करू नका, आयुष्य परत परत नाही आहे. तुम्ही कमवलेला पैसा कुठेही असेच आजारी पडला तर लाख 2 लाख रुपये आज असेच खर्च होऊन जातात. माझी काय कुठल्या गोष्टीला ना नाही, पण ते होऊ नयेत, आपण टाळू शकतो. आणि त्याच्यासाठी जुन्या ग्रंथांमध्ये आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये ऋषीमुनींनी सुद्धा सांगितलेलं आहे, आयुर्वेद सुद्धा हेच सांगतो की तुम्ही पंचकर्मा करून घ्या. आता माझ्या इथं बघितलं ना, खूप मोठमोठे सेलिब्रिटी येतात, मोठमोठे सेलिब्रिटी येतात, हिंदी मराठी सिनेमातले सेलिब्रिटी असतात. आमच्यासाठी पॉलिटिशियन्स किती किती मोठे मोठे राजकारणातले दिग्गज माझ्याकडे येतात आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि माझ्याकडे कसं होतं, नॅचरल पद्धतीनं आम्ही करतो. आम्हाला जे ग्रंथातून जुन्या याच्यातून, कारण मी नॅचरोपॅथी म्हणजे निसर्ग आणि आयुर्वेद ह्याचा संगम करून म्हणजे आता त्या पद्धतीचा आम्ही पंचकर्म आमच्या इथं पण आम्ही करतो आणि कमी खर्चात, आम्हाला जास्त अपेक्षित नाही आहे. आता तुम्ही हे जर केरळला वगैरे गेलात तर जे मी पंचकर्मा माझ्या इथं करून देतो, तर हे पंचकर्मा करायला केरळसारख्या ठिकाणी गेलात तर कमीत कमी 15 लाखाचं पॅकेज आहे. माझ्या इथं ते फक्त 1.5 लाख रुपयेमध्ये होतं. कारण मला कसं आहे, मला निसर्गाने इथं भरपूर दिलं आहे, सगळ्या वनस्पती वगैरे सगळ्या मला, आणि मी नॅचरल सगळ्या गोष्टी करतो. तुम्हाला नॅचरल करून घ्यायचं असेल 7 दिवसाचं 15 लाखाचं पॅकेज असतं. आता बेसिक जरी करायला गेला तर 2.25 लाख रुपयाचं पॅकेज असतं, पण मी बेसिकच्या पुढं करतो. अगदी बेसिकच्या पुढचं जर बघितलं तर 2.25 लाखाचं पॅकेज जे आहे तर त्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या प्रतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं आम्ही आमच्या तोडकर संजीवनीमध्ये पंचकर्मा करून देतो. त्याला 50,000 रुपये घेतो आणि 50,000 रुपयेमध्ये आम्ही त्या पेशंटची वर्षभराची काळजी घेतो. फक्त 50,000 रुपयेमध्ये पंचकर्मा 7 दिवसाचं केलं आणि 5 दिवसाचं केलं म्हणजे झालं नाही, तर त्यांना वर्षभर त्याच्यानंतर माझ्या इथं बऱ्यापैकी त्याचा बेनिफिट मिळवून देतो. म्हणजे कधी आला तरी माझ्या इथं परत तुम्हाला वर्षभरात केस पेपर नाही आहे, तुम्हाला महिन्याच्या महिन्याला कॉल येणार, त्याच्यावरती तुम्ही काय काय करायचं, कसं करायचं. मेन म्हणजे माझ्या इथं नाडी परीक्षण केली जाते.
अच्छा.
आता बाहेर जर कुठेही गेलात तर मशीनवरती नाडी चेक करायला कमीत कमी 5,000 रुपये घेतात. माझ्या इथं ती फ्रीमध्ये करतो आम्ही, कारण आम्हाला लोकांना बरं करायचं आहे, चांगलं काहीतरी द्यायचं आहे.
बर.
आणि त्यानुसार आम्ही ते पंचकर्म करण्याच्या अगोदर त्यांची नाडी परीक्षण करतो. त्यानुसार त्यांना कोणत्या वनस्पती सूट होतात, कोणतं पंचकर्म कशा पद्धतीनं सूट होतं, त्या पद्धतीनं आम्ही शक्यतो करून सगळ्या गोष्टी त्यांना देतो. आणि प्रत्येकाचं बॉडीचं स्ट्रक्चर हे वेगळं आहे, प्रत्येक, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणतात, त्या पद्धतीनं आम्ही सगळ्या गोष्टी त्याच्यातून बघतो आणि त्यानुसारच त्या पेशंटला किंवा त्या आलेल्या व्यक्तीला, पेशंट मी म्हणतच नाही करत, तर त्या आलेल्या व्यक्तीला त्याच्या शरीराला सूट होणाऱ्या सगळ्या वनस्पतींचा वापर करून, ज्या मला खूप लोकं आणून देतात असंच, त्या लोकांच्याकडून त्या वनस्पतींचं जे मिळतं, आता झाडपाला वगैरे असेल तर ते असंच मिळतं कुठे, आणि तो सगळा सुकलेला झाडपाला आम्ही घेतो.
बरोबर.
आम्ही झाडाची फांदीसुद्धा तोडत नाही. जो सुकलेला पाला आहे त्याच्यातून त्याला आम्ही परत त्याच्यात सेल्स जे असतात, म्हणजे आपण आता म्हणतो की झाडाचं पान सुकलं की त्याच्या पावडरीसुद्धा करून ठेवतो आम्ही, आणि त्या पावडरी आम्ही त्या माणसाला लेपमध्ये किंवा त्याला वेगवेगळ्या पद्धतीचे डिसीज असतील त्या पद्धतीनं आम्ही ते सगळे तयार करून त्यानुसार त्याला ट्रीटमेंट देतो. 5 दिवसांमध्ये आम्ही गुडघेदुखी, कंबरदुखी याच्यावरती फुल ट्रीटमेंट करून आणि खूप कमी खर्चात. आता 5 दिवसाची ट्रीटमेंट असते ती किंवा पंचकर्मा हे जर म्हणलात तर पंचकर्मा 50,000 रुपयेमध्ये वर्षभराची काळजी कुणीही घेऊ शकत नाही.
कुणीच घेत नाही. आपल्या आरोग्याची हानी होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे याच्यावरती आपण बोलतोय माननीय स्वागतजी तोडकर सरांबरोबर. पण एक वेळ झालीये छोट्याशा ब्रेकची आणि आता आपण भेटणार आहोत लवकरच एका छोट्याशा ब्रेक नंतर.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा या कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण जाणून घेतोय पंचकर्माविषयी. तर सर, म्हणजे पैसे कमवणं हा हेतू नाहीये, तर मला जे निसर्गानं दिलंय ते मला समोरच्या व्यक्तीला द्यायचं, या हेतून तुम्ही काम करताय.
द्यायचं आहे. 50,000 रुपये जर म्हटलं ना तर मला वाटते रोजचा खूप कमी खर्च येतो.
अगदी अगदी.
हां, डेली विचार केला.
असंच आपण दवाखान्यात गेलो, 8 दिवस जरी ऍडमिट झालं तरी 1.5-2 लाख रुपये बिल होत आहे आपलं. आणि परत त्या व्याधी असं नाही की ते पूर्ण क्युअर झाल्यात, त्या पुढेही कंटिन्यू कुठे ना कुठेतरी राहतातच, ज्याच्यासाठी परत पुढे ट्रीटमेंट आपल्याला घ्यावीच लागते.
आम्हाला लोकांना चांगलं द्यायचं आहे आणि त्यांना नैसर्गिकरित्या कसं जीवन जगता येईल, नॅचरल लाईफ जगण्यासाठी आम्ही त्यांना वर्षभराची काळजी घेतो. एकदा त्यांना एक वर्षाचं वळण लागलं की तिथून पुढं त्या पद्धतीनं ते जगू शकतात. अहो, 100 वर्षाचं आयुष्य परमेश्वरानं दिलंय. फक्त आपण जे काय झालं की आर्टिफिशियल लाईफ जे जगायला लागलोय हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे आणि आपण नॅचरल लाईफ जगायला पाहिजे. 100 इयर्स, 100 वर्ष आपण निरोगी राहू शकतो, जगू शकतो आणि तेच आम्हाला ह्या निसर्गातून सगळ्यांना द्यायचं आहे. आता 50,000 रुपये जो खर्च आहे ना, कुठेही परवडत नाही, कोणीही करू शकत नाही. एक वर्षासाठी तुम्ही 50,000 रुपयाचं पॅकेज घेऊन एक वर्ष तुमची आम्ही काळजी घेणार.
अगदी अगदी.
तुम्हाला ते त्यात मेडिसिन खूप कमी, म्हणजे मेडिसिनचा पार्टच येत नाही याच्यात.
म्हणजे इंटेक काही करायचं नाहीये फारसं, फक्त तुम्ही लेप आणि ह्या थ्रूच, म्हणजे जे काय तुम्हाला निसर्गातनं मिळते त्याच्या लेप बनवून तुम्ही लोकांना त्यांच्या व्याधी म्हणजे गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, स्लिप डिस्क वगैरे जे काय आहे, फ्रोझन शोल्डर वगैरे, त्याच्यावरती तुम्ही काम करता.
जे हां सगळ्यावरती करतो. कोविडमध्ये सुद्धा निसर्ग किती स्वच्छ दिसत होता.
अगदी.
निसर्ग कोपल्यानंतर किंवा आपण तेव्हा बरेच लोक म्हणत होते की पृथ्वी जेव्हा स्वतःचं सर्व्हिसिंग करून घेते, कोविडमध्ये असंच सगळे म्हणाले की पृथ्वीनं स्वतःचं सर्व्हिसिंग करून घेतलं.
तुम्ही जसं सांगितलं की पंचकर्म इथं जे केलं जातं, पंचकर्म म्हणजे नेमकं काय हेच लोकांना मुळात माहित नाहीये.
कसं असतं, बऱ्याच लोकांना वाटतं की कर्म शरीरावरती खूप प्रकारची कर्म करता येतात. म्हणजे कर्म म्हणजे काय की शरीर खराब होऊ नये म्हणून काळजी घेण्यासाठी जे कार्य करावं लागते ते कार्य म्हणजे पंचकर्म. तसं शरीर सुंदर असं छानसं तयार आपल्याला जर ठेवायचं असेल तर त्यासाठी जे कर्म करावी लागतात ती कर्म म्हणजे पंचकर्म. पंचकर्म म्हणजे पाचच कर्म असतात अशी नाही, खूप साऱ्या बस्त्या असतात, खूप सारे त्याच्यावरती मसाज असतात, खूप सारे लेप असतात, खूप सारे म्हणजे वनस्पतीतूनही करू शकतो, आयुर्वेदातूनही करू शकतो.
अच्छा.
आणि पंचकर्मामध्ये पाचच कर्म मेन पकडलेले आहेत. जसं पंचमहाभूत आहेत तशी पाच मेन कर्म आहे. ते पाच मेन कर्म केलीत की आपली बॉडी सर्व्हिसिंग होऊन जाते. याला बेसिक पंचकर्म म्हणतात. ते आम्ही 50,000 रुपयाच्या पॅकेजमध्येच देतो सगळ्या गोष्टी, की तुमचं आरोग्य उत्तम राहायला पाहिजे.
अच्छा.
आणि हे कुणीही करू शकतं. अगदी म्हणजे पंचकर्मामध्ये काही कर्म असे आहेत ना, ते सगळे करू शकतात. अगदी वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना करता येतात. कारण निसर्ग हा सगळ्यांसाठी, आयुर्वेद हा लिहिला आहे तो सगळ्यांसाठी लिहिलेला आहे. आणि त्या पद्धतीची सगळी जी कर्म आहेत ही त्या पद्धतीनं केलेली आहेत. मेन हेच आहे, तुम्ही जे आता बोललात तर तेच आहे की माझं शरीर मला निरोगी ठेवायचं आहे.
BP नको, शुगर नको, कुठल्याही प्रकारची व्याधी नको. मेन म्हणजे वाढतं कॅन्सरचं प्रमाण बघितलं तर अंगावरती शहारे येतात अक्षरशः. तर हे कुठंतरी थांबायला पाहिजे आणि जरी नाही थांबलं तर त्याचं प्रमाण तरी कमी कमी होत गेलं पाहिजे. आज जे वाढायला लागलं, पूर्वी 100मध्ये 1 किंवा 2, जास्तीत जास्त 3 पेशंट असायचे. माझ्याकडं शेकडो पेशंट येतात रोज. रोजचं नाही म्हटलं तर 500 पेशंट माझ्याकडे असतातच असतात. तर 500मधले मला वाटतं अगदी 100त 3 जास्तीत जास्त असायचे.
म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच असायचे.
हां, आज बघितलं तर 100मध्ये 20 ते 25 लोक ही कॅन्सरग्रस्त असतात. हे कुठंतरी आपण कमी केलं पाहिजे आणि ह्याला एकच पर्याय आहे, तो म्हणजे तुम्ही एक्सरसाइज करा, खाणं व्यवस्थित ठेवा, आहार व्यवस्थित योग्य असेल, त्याला एक्सरसाइज असेल, त्याला योगा असेल, त्याला तुम्ही दीर्घ श्वास घ्या, त्याला खूप साऱ्या गोष्टी असतात. आणि नॅचरल फूडमधून कसं आहे की ऑर्गॅनिक शक्यतो करून तुम्ही घेत चला. जे जे आहे ते आम्ही शेवटची भाग्यवान पिढी आहे, ते पण लहानपणीच आम्ही ऑर्गॅनिक खाल्लं, नाहीतर त्याच्यानंतर नंतर नंतर तरी काही नाहीच नाही.
खाल्लं.
तर असो चला, ते तेवढी पचवण्याची ताकद, म्हणजे माझी आजी सांगायची ना, लोखंडाचे चणे खाल्ले तरी तुला पचले पाहिजेत, असा व्यायाम करायचा. तर तसं व्यायाम, तसं काम करत चला. खुर्चीवर बसून किंवा घरी फक्त विचार करून तुमचं शरीर चांगलं राहणार नाही. तर त्यासाठी उठा, पंचकर्मा करा, उठा, व्यायामाला लागा, योगा करा, काही ना काहीतरी आज आपण ठरवायचं. आणि आपलं आरोग्य बघा कसं होतंय, तुम्ही पैसा खूप घालू शकता, पण ज्या वेदना होतात किंवा जे तुम्ही त्याच्यातून अधू होऊन राहता तर ते व्हायला नको.
सर, मगाशी तुम्ही बोलताना बोलला की पंचकर्ममध्ये बेसिक 5 कर्म असतात, तर ती 5 कर्म कोणती आणि ती कशा प्रकारे आपल्या शरीरावरती काम करतात?
पंचकर्मामध्ये वमन, बस्ती, विरेचन आणि म्हणजे अशी पाच हे आयुर्वेदिक भाषेत बोलण्यापेक्षा मी आपल्या साध्या भाषेत सांगेन की कसं असतं की पहिल्या दिवशी वमन देतात, उलटी वगैरे असते किंवा मोशन वाटे सगळं केलं जातं, इनिमा वगैरे दिला जातो, पोटाचे मसाज असतात, विरेचन वगैरे दिलं जातं. कारण आतलं जे सगळं वमनमध्ये कसं की कोटा जो असतो आपला तिथून वरचं आणि आतड्यांच्या मधली जी हे करायची घाण काढायची असते ते आपण इनिमा देऊन वगैरे काढून, मग नंतर पोटात मध्ये आतडी लूज झालेले असतात त्यांचे मसाज असतात, पाठीतले मसाज करून वात वगैरे बाहेर काढून असं वात बाहेर काढणे, आणि त्याच्यानंतर जिथं जिथं प्रॉब्लेम आहेत तिथले तिथले ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, मग ते बरेच येतात पंचकर्मामध्ये. तर अशा पद्धतीनं आपण पंचकर्मा म्हणजे 5 कर्म करून आपल्याला ते बेसिक जरी समजा वात, पित्त आणि कफ ह्या 3 गोष्टी जरी म्हणजे उलटीतून कफ निघून जातो, पित्त वगैरे जे असतं आतड्यांच्या मध्ये काय काय जे अडकलेलं असतं घाण कचरा वगैरे, कारण खूप कचरा राहतो आणि त्यामुळं पोट मोठं दिसतं. आणि हे जर आपल्याला कचरा काढायचा असेल तर आपल्याला इनिमा घ्यावा लागेल, त्या पद्धतीनं आपल्याला करून देतात ते.
विरेचन असतं, जे जे आतड्यांच्या मध्ये जे बरंच काय काय म्हणजे ऑइल सोडून ते सगळं आतडी, मोठी आतडी असतील किंवा बाकी सगळं असेल तर ते सॉफ्ट करून घेणं, त्यानुसार मग पोटाचे मसाज, जे लूज झालेले आतडी वगैरे सॉफ्ट करून घेणं, हे खरोखर खूप गरजेचं आहे. हे सगळं पंचकर्मामध्ये येतं. मग त्याच्यानंतर पाठीच्या मसाजांमधून वात काढून देतात, कफ काढून देतात, पित्त काढून देतात. ह्या तीन गोष्टी निघाल्या ना, त्यासाठी 5 कर्म करावी लागतात. ही 5 कर्म झालीत की आपल्याला बघा वर्षभर परत कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि खाल्लेलं पचतं. मेन म्हणजे कसं होतं की हल्ली वेळ झाली म्हणून जेवणारी लोक आहेत, भूक लागली म्हणून जेवणारी खूप कमी आहे.
बरोबर.
तर योग्य समजा म्हणजे मला ना माझ्या आजीकडून खूप शिकायला मिळालं. ते असं असतं ना, भूक लागली ना की शिळी भाकरीसुद्धा पेढ्यासारखी लागते असं म्हणायचे.
अगदी. आणि ती जाती पण व्यवस्थित.
हां, जाते पण. हां, तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर ते भूक लागणं गरजेचं आहे आणि ते आपण चवीनं खातो ना, त्यामुळे ती पचलीही जाते आणि त्याची इम्युनिटी तयार होते, त्याची ताकद तयार होते. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आपल्या पंचकर्मा केल्यानंतर मिळतात. आणि आमच्या इथं पंचकर्मा जर तुम्ही करायला आलात तर बऱ्याच गोष्टी असतात. आम्ही जे आता बाकीच्या ठिकाणी जे शेवटी औषधी पाण्याने आंघोळ घालतात ना, आमच्या इथं तर आम्ही ते अभ्यंग स्नान घालून सोडून देतो.
हां.
नॅचरोपॅथी म्हणजे निसर्ग उपचार आणि आयुर्वेद यांचा एक चांगला संगम आम्ही तयार केला आहे आणि त्यामुळं आम्ही ती कमी खर्चात देऊ शकतो. बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे 50,000त म्हणजे काहीतरी करत असतील, काहीतरी नाही. निसर्गातून जे मिळतं, निसर्ग माझ्याकडून पैसे घेत नाही, मी तुमच्याकडून त्याचे पैसे घेत नाही.
बरोबर.
जे आहे ते सेवेमध्ये येतं. आणि बाकी जे आम्हाला जे मटेरियल लागतं त्या मटेरियलचं आणि जे थेरपिस्ट आहेत त्यांची थेरपीचं एवढंच आम्हाला मिळालं, आम्ही खुश आहे.
सो तुम्ही म्हटला की 7 दिवसाचा तो टाइम पिरियड असतो पंचकर्म करण्याचा. आता जे वर्किंग मध्ये आहेत ती सलग 7 दिवस तर सुट्टी नाही घेऊ शकत. जे जॉब करतात त्याला 7 दिवस तर सुट्टी मिळणं शक्य नाहीये. मग that time काय?
आमच्या इकडे त्याच्यावरती पण आम्ही खूप छानसं असं हे केलेलं आहे. तर तुम्ही काय करायचं की पंचक्रमामध्ये दिवसभर काही करावं लागत नाही. जी कर्म करायची असतात ती काही कर्म असतात ती सकाळी, काही असतात ते संध्याकाळच्या वेळेत करायचे असतात. मग जी सकाळी करायची आहेत, माझ्या इथं बरोबर 5 वाजता माझं सुरू होतं. आम्ही 6 ते 9 या 3 तासांमध्ये 6 वाजता बरोबर आम्ही सुरुवात करतो पेशंटना किंवा त्या लोकांना पंचकर्म करण्यासाठी. 6 वाजल्यापासून सकाळी ते 9 वाजेपर्यंत आम्ही जे जे लोक आमचे ते ठरलेले असतात, काहींना 10 मिनिटाचं असतं, काहींना 20 मिनिटाची वेळ द्यावी लागते, त्या वेळेनुसार त्यांचं ते पंचकर्म होतं. काही असतात ते संध्याकाळी असतात, ते तिथून 9 नंतर ते त्यांच्या घरी जाऊ शकतात, ते राहू शकतात, करू शकतात, किंवा आम्ही सुद्धा राहण्याची सोय केलेली आहे इथं.
म्हणजे बाहेर गावाहून जी लोक येतात त्यांच्यासाठी इकडेच ते सगळी सोय.
तिथं हां, त्यांना इथं राहण्याची सोय आणि खूप कमी, खूप कमी खर्चात हो. म्हणजे आता तुम्ही राहण्याचे चार्जेस जर बघितले आमच्याकडे, अगदी दिवसाला 300 आणि 400 रुपये माझ्याकडे राहण्याची सोय आहे. कमी खर्चामध्ये त्यांना राहण्याची सोय केली आहे. ज्यांना इथलं कोल्हापूरची लोकं असतील किंवा आजूबाजूच्या भागातले लोक असतील, सकाळी येऊन करून गेले, काही कर्म संध्याकाळी येऊन करून गेले, त्यांच्या वेळेनुसार ते आम्ही त्यांना टायमिंग देतो. संध्याकाळीसुद्धा माझं बरोबर 5ला सुरू होतं, 8ला थांबतं. 5 ते 8, 8 नंतर तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता.
थांबतो.
राहायला पण पाहिजे आणि माझ्याकडे येऊन करायलाच पाहिजे असं काही नाही आहे.
असं काही नाहीये.
तुम्ही त्या वेळेत येणे, तुमचं कर्म करून घेणे, जाणे
जसं तुम्ही सांगितलं की पंचकर्म आपण करतो हे आरोग्याची हानी होऊ नये किंवा झाली असेल तर ते क्युअर करण्यासाठी, म्हणजे ह्याचा आपण असं म्हणू शकतो का की 100% आपल्या शरीराला ह्या गोष्टींचा फायदा होतोच?
होतोच. आणि अजून एक सांगेन, फायदा हा होतोच होतो. आणि काही लोकांना जर शंका असेल, काय फायदा होत नाही असं वाटत असेल, तर तोटा तर नक्कीच होत नाही.
हां, पण मला असं प्रश्न आहे की सर, आयुर्वेद आणि निसर्गोपचार हे दोन तुम्ही एकत्र करून लोकांवर ट्रीटमेंट करता.
हां.
मुळातच आयुर्वेद हा आपल्याला दिलेली परंपरा जी आहे भारतीय संस्कृतीनं तीच अजून लोकांपर्यंत पोहोचलेली नाहीये प्रॉपर. अवेअरनेसच नाहीये लोकांमध्ये या गोष्टीचा. आपण काय करतो, एखादा आजार झाला, मी घेतली गोळी, माझं डोकं दुखतंय, मी टॅबलेट घेतली, पेन किलर घेतली, माझं डोकं थांबलं.
आयुर्वेदात त्याच्यापेक्षा फास्ट आहे, निसर्गोपचार तर त्याच्यापेक्षा फास्ट आहे. तुमचं टॅबलेट घेतली, तुम्ही टॅबलेट आणायला किंवा टॅबलेट खाल्ल्यानंतर किती वेळाने डोकं थांबतं?
एक अर्धा तास तास तो टाइम पिरियड घेतं.
अर्ध्या तासानंतर दुखायचं थांबतं. तुमचं डोकं दुखत असेल ना तर 30 सेकंदात थांबू शकतं. चिमटभर मीठ जिभेवरती ठेवायचं, 30 सेकंद शांत बसायचं, 30 सेकंदांना अर्धा ग्लास पाणी घ्यायचं, प्यायचं, पाण्याचा ग्लास खाली ठेवायच्या अगोदर डोकं दुखायचं थांबतं.
एवढ्या फास्ट त्याचा रिझल्ट आहे.
एवढ्या फास्ट. अहो, आयुर्वेदाचा अजून कोणाला अनुभवच नाही. आयुर्वेद म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाही. निसर्गोपचारातले उपचार जे आहेत ते अजून लोकांना पटत नाही. माझ्याकडे कितीतरी लोक येतात.
तुम्ही आम्हाला बरीच माहिती दिली की ह्या धकाधकीच्या जीवनशैलीत आपण कसं जगलं पाहिजे, आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी आपण पंचकर्माकडे वळलं पाहिजे, हे तुमच्याकडनं आम्हाला जाणून घेता आलं. याच्या पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ते जाणून घेण्यासाठी आपण लवकरच भेटणार आहोत पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.